सुटला. भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 41 सुटला आणि 41 मध्ये सुंदर अशी 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आड्याल गाडी पळते इकडे सांगवीकरांशी, त्याच्या पड्याल मुळशीकर आहेत, त्याच्या पड्याल लोणी काळभोर आणि त्याच्या पड्याल वडगाव. अतिशय सुंदर आणि मागणं येऊन चिटकला.
वळवाप्पा 42 वळवा. 42 मध्ये एकला सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी, हॉटेल संजीवनी काकडी. 2 वरती श्री मौर्य प्रसन्न राहुल शेठ जगदाळे मोरगाव. 3 वरती मौर्य प्रसन्न अमोल नेवसे मोरगाव. 4 वरती नाथ महाराज प्रसन्न वीर. 5 वरती आयतो जावणे प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न पाडेगाव जेऊर. 6 वरती शिवशंभो प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंद. 7 वरती श्री नागेश्वर प्रसन्न मोशी आणि 8 वरती.